आज ना येतानाच खूप उशीर झाला, त्यात सर्वांनाच बिर्याणी खायची. नॉनव्हेज असलं की अजूनच थोडा वेळ होतोच आणि बिर्याणी म्हटलं की भात शिजवा, तासभर चिकन मुरवा. तर आज आपण इथे एका स्टेपमध्ये बिर्याणी बनवतोय. अजिबात बिर्याणी कोरडी होणार नाही की चिकनचे पीस रबरासारखे होणार नाहीत. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. झटपट टेस्टी बिर्याणी बनवायला सुरुवात करूया. तर बिर्याणीसाठीचे तांदूळ पाहूयात. इथे मी एक अर्धा किलो एवढे बासमती तांदूळ घेतले आहेत. तांदूळ घेताना असा थोडासा जुना आणि पिवळसर पाहून घ्यायचा. या तांदूळाचा भात चांगला मोकमोकळा आणि सुटसुटीत असा होतो. तर तांदूळ आपण 1-2 पाण्याने धुवून घेऊयात. हलक्या हाताने अलगद असा तांदूळ धुवून यातील पाणी निथळून पुन्हा यात अर्धा ते पाव इंच पाणी असं वरती ठेवायचं. आपण चिकन वगैरे धुतोय तोपर्यंत एक 10-15 मिनटं तांदूळ भिजतील. इथे मी चिकन धुवून घेतले, यातील सर्व पाणी निथळून घेतलं आणि यात घालूया आता एक 2 चमचा एवढी हळद आणि सोबतच घालूया अर्धा चमचा एवढे मीठ. त्याचबरोबर एक 7 ते 8 लिंबाच्या रसाचे थेंब. नसेल आवडत नाही घातलं तरीही चालेल. अगदी थोडंसंच लिंबाचा रस घालायचा, यापेक्षा जास्त लिंबाचा रस घालू नये. म्हणजे याने चिकनच्या फोडीही अजिबात रबरासारख्या होत नाही, मस्त अशा चिकनच्या फोडी होतात. म्हणून मी एक पाव ते अर्धा चमचा एवढा लिंबाचा रस घातला. जवळपास 6-7 थेंब लिंबाच्या रसाचे घातलेत आणि हळद मीठ चांगलं लावून घेतलं चिकनला. तर इथे आपल्याला हे चिकन तास आणि अर्धा तास मुरवायचे नाही, आपण तेव्हाच बनवायला घेणार आहोत. आता गॅसवर मी कढाई ठेवून घेतले. इथे एक मोठा अर्धा चमचा एवढे तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर यात घालूया एक मध्यम आकाराचा कांदा बारीक असा चिरलेला. कांदा थोडासा गुलाबी रंगावर असा परतवून घेऊयात. कांदा परतला की आता यात घालूया हळद, मीठ, लिंबाचा रस लावलेलं चिकन आणि चांगलं कांद्यासोबत परतवून परतवून घेऊयात. चिकनचे स्वतःचे पाणी आटेपर्यंत आणि चिकनला तेल सुटेपर्यंत इतपत हे चिकन कांद्यासोबत चांगले परतवून परतवून घ्यायचे. आता तुम्ही पाहू शकता चिकन असं मस्त पिवळं धम झालं आहे आणि तेलही सुटले आहे. आता यात घालूया एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक असा चिरलेला. त्याचबरोबर घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर आणि टोमॅटोसोबत अजून एकदा परतवून घेऊयात. टोमॅटोच्या पाण्यातच हे एक 20 ते 30% एवढं शिजेल. असं टोमॅटो, कोथिंबीर आणि कांद्यासोबत परतवून परतवून घेतलं पाणी न घालता तर अजिबात चिकनचा वशट किंवा उग्रवास येत नाही आणि बिर्याणीमध्ये हे चिकनच्या फोडी मस्त अशा होतात. आता 1 ते 2 मिनिटांसाठी चिकनवर झाकण ठेवून या ताटावर पाणी ठेवायचे, पण हे पाणी मात्र आपण यात टाकायचे नाही आहे.
फक्त चिकन खाली लागले नाही पाहिजे म्हणून ताटावर एक ग्लास एवढं पाणी घातलं आणि 1 ते 2 मिनिटांनंतर आता हा ताट काढून घेऊयात. तर हे पहा, चिकनला पुन्हा मस्त स्वतःचा स्टॉक सुटला आहे आणि मस्त असं तेल सुटले आहे. टोमॅटोच्या पाण्यात ही एक 20-30% एवढं चिकन शिजले आहे. अजिबात याचा उग्र वशट वास येत नाही आणि चिकनच्या फोडीही मस्त अशा फुटर होतात. आता गॅस बंद करूयात आणि हे चिकन थोडंसं बाजूला ठेवूयात. आता चिकन मी झाकण ठेवून बाजूला ठेवलेत, तोपर्यंत आपण इथे कांदा चिरून घेऊयात. इथे अर्धा किलो तांदूळ अर्धा किलो चिकन होते, तर एक 400 ग्रॅम एवढे मी कांदे घेतले आहेत. अर्धा किलोही कांदे तुम्ही घेऊ शकता. सुरुवातीलाही मी आधी एक मध्यम आकाराचा कांदा चिरला होता म्हणून हे 400 ग्रॅम एवढे कांदे आहेत. जवळपास 400 ते 450 ग्रॅम एवढे कांदे घेतले. आता कांद्याची वरची साल काढून घेऊयात आणि सर्व कांद्याची साल काढून झाल्यानंतर हे कांदे धुवून घेऊयात आणि चांगले पुसून घेऊयात. कांदा जुना असेल तर त्याला फार काळं असतं म्हणून कांदा धुवूनच घ्यायचा. आणि सर्व कांदे या पद्धतीने धुवून यातील सर्व पाणी निथळून घेतलं. कोथिंबीर, मिरची, आलेही चांगले धुवून घेतले म्हणजे सर्व पाणी निथळून जाईल. आणि कांदा आता चिरून घेऊयात. इथे जास्त बारीक किंवा एकदम मोठ्या फोडी नाही तर उभा पातळ असा कांदा चिरला आहे मी. याच पद्धतीने सर्व कांदे आपण चिरून घेऊयात. आता इथे सर्व कांदा चिरून झाला आहे. याचबरोबर आपण कोथिंबीर, मिरची वगैरेही चिरून घेतली. आता एक मिक्सरचं भांडं घेतलं, ह्यात घालूया आपण एक 10-15 लसण पाकळ्या, 1 इंच आल्याचे असे तुकडे करून घेतले आणि 4 हिरवी मिरचीही तुकड्यांमध्ये करून घेतली. आणि त्यानंतर आता या चिरलेल्या कांद्यातून थोडासा कांदा, अर्धापेक्षा थोडासा कमी कांदा मिक्सरला फिरवून घेऊयात. तर एवढा कांदा मी तळण्यासाठी ठेवला आहे बाजूला आणि अर्धा कांदा मिरची, आले, लसूणसोबत आपण पाणी न घालताच हे थोडंसं जाडसर असं फिरवून घ्यायचं. तुम्ही कधी अशी बिर्याणी केली नसेल तर एकदा करून पहा, फार टेस्टी अशी ही बिर्याणी होते. तर हे पहा, कांदाही यात जाडसर असा मिक्सरला फिरवून घेतला, अजिबात पण पाणी यात वापरायचे नाही आहे. आता गॅसवर कुकर ठेवून घेतला, यात घालूया मोठे 3 चमचा एवढे तेल. आता जो शिल्लक राहिलेला कांदा होता आपला अर्धापेक्षा जास्त, तो या तेलात घालूया आणि चांगला मस्त तळून घेऊयात. कांदा पटकन शिजेल म्हणून यात थोडंसं मीठ लावून घेतलं. चिमूटभर असं मीठ कांद्याला चोळून घेतलं होतं आणि कांद्याच्या पाकळ्या आता अशा मोकळ्या करून घेऊयात, म्हणजे कांदाही लवकर आत तळला जातो. लालसर असा कांदा तळत आला की यातील थोडासा कांदा बाजूला काढून ठेवूयात वरून टाकण्यासाठी.
तर एवढा कांदा मी थोडासा बाजूला काढून घेतला आणि आता हा सर्व कांदा असा बाजूला करून घेतला आणि या शिल्लक राहिलेल्या तेलात आता घालूयात 1 चमचा एवढे शहाजिरे. शहाजिरे नसेल तर तुम्ही साधे जिरे वापरू शकता, पण शहाजिरे बिर्याणीमध्ये फार सुगंध आणि टेस्ट छान येते. त्यानंतर तमालपत्र घातलं, एक अर्धा इंच दालचिनी, अर्धी मसाला वेलची, एक हिरवी वेलची, 2 ते 3 लवंगा, 2 ते 3 काळी मिरी. खडे मसाले घातल्यावर थोडंसं परतवून घेतल्यानंतर जो आपण कांदा मिरची फिरवली होती मिक्सरला ते घातलं. आले लसूण कांदा मिरची चांगले या कांद्यासोबत अजून परतवून परतवून घेऊयात. मस्त असा रंग बदलेपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत हे परतवून घेतलं. राहिलेल्या कच्च्या कांद्याचाही कच्चेपणा निघून गेला इतपत हे चांगलं परतवलं. मस्त तेल चांगले सुटेपर्यंत परतवून घेतलं. त्यानंतर आता काही पावडर मसाले घालूयात. 1.5 चमचा एवढे लाल मिरची पावडर घातले, अर्धा चमचा धनेपूड आणि 1 चमचा एवढा बिर्याणी मसाला. आता हे पावडर मसाले यात मिक्स करून घेऊयात आणि जास्त कोरडे होणार नाही किंवा करपणार नाही म्हणून यात घालूया. मिक्सरच्या भांड्यात आपण कांदा मिरची वाटून घेतलं होतं, त्यातच थोडंसं पाणी घालून यात ॲड करूया, म्हणजे मसालेही करपणार नाही. आणि पुन्हा एकदा हे चांगलं मिक्स करून घेऊयात. तेल सुटेपर्यंत हे मस्त असं परतवून घेऊयात आणि चांगलं मस्त हे पावडर मसालेही शिजत आले की आता यात घालूया धुवून घेतलेले, पाणी निथळून घेतलेले तांदूळ. तांदूळही मस्त भिजले होते. जवळपास एक 20 ते 25 मिनटं झालीत. जास्तीत जास्त अर्धा तास किंवा 35 ते 40 मिनटं तांदूळ भिजवू द्या किंवा कमीत कमी 15 ते 20 मिनटं. आता तांदूळही मस्त भिजले होते, चांगले या मसाल्यामध्ये मिक्स करून घेतले. सुरुवातीला तांदूळच घालून चांगलं 2-3 मिनटं परतवून घ्यायचं. आपण चिकन थोडंसं 20-30% एवढं वाफवून घेतलं होतं म्हणून तांदूळ आधी टाकायचे आणि चांगले 3-4 मिनटं परतल्यानंतर मग नंतर आता चिकन घालूयात आणि चिकनसुद्धा यात मस्त असं मिक्स करून घेऊयात. त्याआधी यावरच थोडासा तळलेला कांदा घातला आणि जो शिल्लक राहिलेला 1 चमचा बिर्याणी मसाला होता तोही घातला. टोटल इथे मी 2 चमचा एवढा बिर्याणी मसाला घातला. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया चिकनवर आणि चिकनसोबत हेही चांगलं मिक्स करून घेऊयात. मोठ्या आचेवर हे चांगलं आता मिक्स करून घ्यायचं आहे. तांदूळही भिजलेला आहे आणि सुरुवातीला आपण मसाल्यामध्ये तांदूळ घातला आणि चिकनही थोडंसं वाफवलं होतं म्हणून हे एकसारखं मस्त एकजीव झालं आणि सुगंधही छान येतो आणि शिजायलाही जास्त वेळ लागत नाही म्हणून भात आधी शिजवण्याचीही गरज भासत नाही. त्यानंतर यात गरम पाणी घातले.
गरम पाणी घालून चांगलं हे मिक्स करून घेऊयात. नेहमीपेक्षा पाणी थोडंसं इथे कमी वापरायचं, कारण पाणीही उकळतं असतं आणि तांदूळही चांगला भिजलेला असतो. शिवाय आपण बिर्याणीत थोडंसं प्रमाणात तेल जास्तच घालतो, म्हणून तांदूळ किंवा भात बिर्याणी लवकर शिजते. म्हणून यात पाणी घालताना थोडंसं कमीच पाणी वापरायचं. आता चवीनुसार मीठ घालून घेतलं. मीठही आपण मुरण्यासाठी थोडंसं घातलं होतं, म्हणून अंदाजाने आणि बेताने मीठ वापरायचे. आणि मीठ घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं आणि पुन्हा याला एक चांगली कळकळ उकळी येऊ द्यायची. आता मस्त याला उकळी आली आहे, थोडंसं तेल सुटले आहे. पुन्हा एकदा ढवळून घेऊयात, म्हणजे सर्व मिसळून घेऊयात, नाहीतर मग कुठे पांढरा भात कुठे लाल असा होतो, म्हणून सर्व असं एकदा मिसळून घेतलं आणि चांगली उकळी आल्यावर मग नंतरच कुकरचे झाकण बंद करायचे. आता शिटी लावून घेतली आणि एकच शिटी होऊ द्यायची. आता होईल शिटी तेव्हाच गॅस बंद करायचा. शिटी अशी अर्धवटच होत आली, मी गॅस बंद केला आणि गॅस बंद करून एक 5 ते 10 मिनटं असाच कुकर ठेवला. आता झाकण काढूयात. तर हे पहा, मस्त अशी बिर्याणी आपली शिजली आहे. भाताची शीतही वरती अशी मस्त मोकळी झाली आहे. तुमच्या कुकरच्या शिट्या जर लवकर लवकर होत असेल तर 1 ते 2 शिटी करून घ्या. मी इथे 1 शिटी होईल तेव्हाच गॅस बंद केला. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी बिर्याणी आपली झाली आहे. कुठे लाल कुठे पांढरी अशी नाही, एकसारखी ही बिर्याणी झाली आहे. वरून थोडासा तळलेला कांदा घातला, बारीक चिरलेली कोथिंबीर, हवं तर तुम्ही शिजताना थोडीशी पुदिन्याची पानंही घालू शकता. आणि मस्त अशी गरमागरम बिर्याणी सर्व केली. तर तुम्ही पाहू शकता भाताची शीतही मोकळी अशी झाली सुटसुटीत आणि मस्त असा हा तांदूळही शिजला आहे. चिकनच्या फोडीही मस्त शिजल्या आहेत. तुम्ही पाहू शकता एक आणि एक पीस असा मोकळा होतोय, अलगद असा तुटतोय, अजिबात रबरासारखा नाही झाला. हे पहा, फोडी अशा सुटसुटीत होत आहे आणि खायलासुद्धा हे चिकन तेवढंच टेस्टी असं आहे. आणि कमीत कमी वेळेत एका स्टेपमध्ये झटपट बिर्याणी तयार होते. खायलाही टेस्टी आणि जास्त मेहनत, जास्त पापड भांड्यांचा पसाराही न करता पटकन बिर्याणी तयार झाली. सुटसुटीत अशी भाताची शीतं झाली आहेत आणि मस्त अशी ही बिर्याणी तयार झाली आहे. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.